नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YouTuber mister traveller twenty two स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जी राईड करतो आहोत ती Aamby Valley आणि तामणे घाटची करतो.
आणि आता वाजले सकाळचे पावणे सात. तर आपल्या बाजूने कावासाकीची टीम चाललेली आहे. आपण आपल्या मीटिंग पॉइंटला पोहोचलेलो आहोत. कारण आता आलेला आहे. हवा आहे तिथे, हवा हवा असं आहे का? हे आपण भी एग्जॉस्ट चेंज करते हैं अभी.
जो ओरिजिनल है वो मिल नहीं रहे, सारे रेप्लिकास मिल रहे हैं.
हाँ
रेप्लिकास से वो आवाज फिर फटफट फटफट फटफट.
नहीं, फटफट वाला नहीं चाहिए अपने को आवाज, पूरा प्रॉपर सुपर बाइक वाला चाहिए.
वैसा है तो फिर योशिमुरा, लेकिन चालू ही होता है वो पच्चीस पैंतीस.
हाँ बस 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 बस. ये कितना चलती है टोटल फ्यूल में?
देखा नहीं है भाई, मैं कभी नहीं देखा है.
तो भी तीन सौ साढ़े तीन सौ.
नहीं, उतना ज्यादा थोड़ी ना. आपका कितना है?
मेरा चौदह लीटर का टंकी है.
चौदह है. हमारा उतना नहीं, हमारा डबल डिजिट में भी नहीं, हमारा सिंगल डिजिट में है.
हाँ तो भी साढ़े चार सौ तक चलती है. ये देखिए हालत ये है हाँ इन लोग की. ये
तो हो गई इसकी हालत.
अभी हो गई. अभी एक एलन की किधर है?
एल की नहीं लाया मैं.
अरे इसके लिए मैं ये नहीं डलवाता हूँ.
उससे ना वेट भी कम हो गया उसका, पता है हैंडल का.
वो वो बॉलिंग होता है.
हाँ, नहीं तो पहले वो जो उसके बाजू में जो है ना उसका वेट बहुत है, अभी वेट इसका कम हो गया तो उसकी वजह से
हाँ हाँ अभी अभी हल्की वोबलिंग ज्यादा हो रही है ना.
ठीक है. लाइक मैं इसमें इसी के लिए सोच रहा हूँ कि मैं वेट डलवाने के लिए ये गार्ड्स डलवाऊंगा, क्रैश गार्ड, इंजन गार्ड.
हम्म, तू स्लाइडर डलवा और और फुल कवर डलवा.
लेकिन मेरे को वो डर है कि अगर मैं स्लाइडर
फुल कवर में वेट आता है.
किसमें,
फुल कवर में ना पूरा वेट, मैं भी फुल कवर ही डलवाने वाला हूँ. चलो निकलते फिर, ज्यादा गर्मी होगी तो ब्रेक लेंगे.
हाँ ब्रेक लेंगे ना आराम से, वो तो है, हम लोग हम हमारे स्पीड में चल सकते हैं, फ्रीडम से चल सकते हैं.
हाँ ठीक है, जो है अपना अपन ये करेंगे, मगर इगतपुरी जैसा गेम करवा के नहीं आएंगे.
नहीं नहीं, इस टाइम तो बराबर जो प्लान्ड है वैसे जैसे हैं.
हाँ वही बोल रहा हूँ.
नहीं नहीं नहीं, वो तो सिर्फ ऐसे बन जाता है जब दर्शन बाहर रहते हैं.
रिकॉर्ड हो रहा है, फिर बाद में बोलना नहीं कि डाला क्यों.
मैं डायरेक्ट मैं कुछ गलत बोल ही नहीं रहा हूँ, जो है सच बोल रहा हूँ मैं बस.
जगह पे पलटी.
पलटी नहीं मारा मैंने, मैं सिर्फ बोला जो है सच बोल रहा हूँ मैं कि दर्शन भाई रहते हैं तो हो जाता है वो आगे का. ऐसे राइडर्स चाहिए.
राइडर चाहिए, मजा आता है, सब लोग रहते हैं ना तो मजा आता है.
तो चालू है ना, चालू है ना, वो सुनो, हम भी बजाएंगे, हम भी बजाएंगे।
हम्म चलो बाद में उतर के वो रास्ते से आना है अपने को, कोकण वाले.
आगे से जाने का है,
हाँ उल्टा उतर के आने का, तो वो घाट उतर के वापस चढ़ने का नहीं, रिटर्न
आगे से आगे.
आगे से आगे. एक ग्लव्स कितने के लिए?
ये अच्छे नहीं है,
मेरे को इरिटेट करते.
ये फट रहे, जब बहुत जल्दी फट रहे ये स्टाइल नहीं है।
अरे मेरा स्किन निकल रहे रे उंगली का. चल चला तर आता आपलं फ्युल अप झालेलं आहे. B M W vintage bike. Wow, आज करण आणि मी दोघेच राईड करत आहोत. रविवारचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस. आम्हा रायडर्स लोकांचा रविवार म्हणजे जत्रेचा दिवस. समोर विंटेज सुपर बाईक चालत आहेत, पण आताच्या बाईकपेक्षा जो विंटेज बाईकचा तोरा आहे तो सांगण्यापलीकडे आहे. दोन बी एम डब्ल्यू आहेत, पण कोणती मॉडेल आहे ती तरी आत्तापर्यंत नाही सांगू शकत, ती बघितल्यावरतीच समजेल. आणि पुढे जी आहे ती एक सुझुकी हायाबुसा आहे, फर्स्ट जनरेशन. आज नुसता रस्त्यात सुपर बाईक सुपर बाईक. आमच्या पण सुपर बाईकच आहेत. तो मात्र सूर्य समोरून डोळ्यावर यायला लागलाय. तू तेरा ये मड फ्लैप है ना, एक तो हटवा दे नहीं तो बदलवा दे नीचे वाला.
ये कि ये तक तो है भी नहीं,
हाँ मैंने मैंने बिठाया नहीं, क्यों पता है वो वॉबल हो रहा है ना.
होंडा वाला है।
अरे होंडा वाले की टीम है, मैं तेरे को बोलना होता कौन सा वाला बिग विंग. तर गॉगल्स लावल्याने जरा बरं वाटतंय, कारण की वायझर आपला आहे व्हाईट, त्याच्यामुळे सूर्याची किरणं जी आहेत ती सरळ सरळ डोळ्यात येत होती. चा ब्लॉग अर्ध्यापेक्षा जास्त तरी हिंदीमध्येच होणार आहे, करण सोबत तर हिंदीमध्येच बोलावं लागेल. त्याला मराठी चांगल्या प्रकारे येते, पण आपल्या पण हिंदीची सवय झाली पाहिजे चांगली, त्याच्यामुळे आम्ही सर्व त्याच्याशी जास्तीत जास्त हिंदीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. के टी एमवाले सुपर बाईकच्या मागे धावतात. अरे तुम्ही किती हजार सी सी जरी के टी एम घेतलीत ना तरी तुम्ही सुपर बाईकच्या श्रेणीमध्ये येणारच नाहीत कधी. घेतलं त्या के टी एमवाल्याने करण सोबत पंगा, आणि मी ह्या क्षणाचीच वाट पाहत होतो.
सर्व सुपर बाईकच दिसत आहेत. एक गोष्ट सांगू इच्छितो की कुठल्याही सिटीमध्ये एंटर करताना आपण आपल्या सोबतच्या रायडरसोबत राहणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय. त्याचं कारण असं आहे की सिटीमधल्या ट्रॅफिकमुळं मग रायडर मिसमॅच होऊ शकतात, की मागे पुढे झाले, जर कोणाकडे नॅव्हिगेशन नसेल, कोणी दुसऱ्या रस्त्याने राईटच्या जागी लेफ्ट घेऊन गेला, अशा वारंवार घटना होत असतात. त्याच्यामुळे मग तुमच्या रायडिंग स्पीडवरती परिणाम होतो किंवा तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यात वेळ लागतो. क्या है बता, कुछ तो है वो एडवेंचर वाला है रे, गो कार्ट वाला, उनको पूछ उधर बैठे हो, चल जाना है। Track racing. हाँ अरे अर्टिगा से भी मार, देख ना अभी अर्टिगा भी है पीछे, उसका भी बम्पर निकला हुआ है।
अपने को लोग बोल रहे, सोहेल भाई बोल रहे हजार रुपये पंद्रह सौ रुपये टिकट है.
हाँ
सोहेल भाई हम लोग तो फ्री में घुस गए. <laughs>
हॉर्न दे हॉर्न.
आम्ही आता ट्रॅकची मजा घेत आहोत.
ती बाईक घे, मला ती दे. बाईक चेंज होईल ना.
आता मी बाईक चेंज करतोय. मी आता मागे राहिलो कारण की माझी बाईक नाही आहे. रनवे आहे.
किती पळवली असेल तुझ्या अंदाजा?
ती एकशे चाळीसच्या पुढे ते.
नाही नाही, हाँ, पोस्चर अलग है थोड़ा. मैं वही बोला ना, जब मैंने वो चलाया वो बहुत अब टाइट हो गया मेरे लिए, तो मैं बोला ये अलग ही हो गया मेरे लिए बहुत.
हाँ, फिर अरे नहीं,
लेकिन वो कर्व के लिए बहुत मस्त था.
अरे मैंने अरे मैंने मैंने पहले ये चलाया ना उधर, तो इसको मैंने ऐसे नॉर्मल चलाई थी, तो पावर बहुत है.
मेरे लिए भी ये अलग था, मैं चलाया था.
फिर बोला क्राउन फील्ड मार के देखता हूँ कैसी पावर है, पिकअप बहुत है. मला बापरे.
आपल्या बाईकची फोटोग्राफी चालू आहे. मड हगर आहे तो तुटलेला आहे. बिचाऱ्याने कालच नवीन टायर टाकलेला आहे.
आता टायरच टायर दिसणार आहे.
तरी मी सकाळी बोललो की तुझा जो मड हगर आहे तो डाऊटफुल आहे आणि आता तो तुटलेलाच आहे. त्याच्यामुळे आता खोल फिटिंग चालू आहे. आपली भैरव पण तिथे उभी आहे. मेट्रो काय तुमको पूछा अभी इधर है ना, राइट मारना है ना? हाँ?
वो ब्रिज से राइट, ये दूसरा ब्रिज है.
दूसरा ब्रिज है राइट. चलो फिर. क्या
कटा हुआ है इसके इधर है.
छोटे कुत्ते हैं और है पानी है, पानी पाणी आहे का पाणी?
Thank you. एक मिनिट,
ऐसे कैसे फंस जाता है तू अंदर?
त्यांनी माती खाल्ली रे.
ऐसा नहीं पिएगा वो. रुको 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 रुको,
सावलीत घ्यायचं का तिथे? सावलीत.
तिथे हो, त्याच्यातच टाकायला लागेल. त्याची आई असेल इथं. पण बाहेर कसे पडले?
आता ते काय खेळणारे झाले आता कोणाचं.
इसमें दे. इनको पीना भी नहीं आता शायद से.
छोटे ना.
असं नाही पिणार ते, असंच पिणार.
उस, उसके ऊपर से गाड़ी तो नहीं गई ना?
नाही नाही,
नहीं, गाड़ी नहीं गई.
असंच पिणार.
अब पियो तू तो तू तो पियो तोला तोला. इसकी माँ किधर चली गई इसे छोड़ के?
उसको पकड़, उसके लिए पानी दे, पानी दे उसको. वो ये ना गैप उसमें रख दे.
ते परत येणार रस्त्यावर.
उसको उल्टा कर, उल्टा डायरेक्ट मुंह कर ऐसा. हाँ, उनको पकड़ा है ना वैसा. ये देख, उन्होंने मिट्टी खाई रे. हाँ,
अरे रुक जाओ भाई, रुक जाओ.
ये देख पानी, देख पानी के लिए.
ठीक है ठीक है ठीक है.
उनको पीना भी नहीं आता रे.
और कितने छोटे बैग में भर के लेके जाना चाहूंगा मैं तो.
तो कैसा लेके जाएगा? नहीं रे,
हे लय भारी होईल बरं का ही.
वो गर्मी के मारे रो रहा <laughs>
उसको दे थोड़ा सा पानी दे. हाँ देख, ओके. त्याला पण थोडं थोडासा असं असं ना. हा हा, नको नको नको.
ये
अब ठेवणार कुठं?
ठेवायला लागेल ते.
ये तो डेंजर इसमें फंसा हुआ था बीच में.
उधर कुछ है क्या? देख क्या. हाँ, एक और है पानी.
हे हे असं
तो तिथे गेला ना. हम्म
ते काळं पांढरं ते. भारी आहे ते.
कुत्री येणार कारण की नवी. हा? कुत्री येणार रे ती.
हा.
कितनी? Thank you
चल निकलते अभी.
thank you दादा.
Thank you. जंगलदरीतून ज्या राईड्स केलेल्या आहेत त्याच राईड परत एकदा पुण्यांदा पावसाळी करायची इच्छा आहे.
की हे जे निसर्गाचे सौंदर्य आहे ते पावसाळ्यात अजून हिरवगार होणार आणि ब-, अजून बहरलेलं दिसणार. आणि मागेच सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्याच त्या सौंदर्यासाठी भटकंती करत असतो. आपण नेहमी सोयी सुविधांसाठी शहराकडे जातो, पण माझं एकच म्हणणं आहे की सोयी सुविधा तर ठीक आहेत, पण जर शांती हवी असेल तर मग ह्या निसर्गामध्ये प्रवास करायचा किंवा ह्या निसर्गामध्ये राहायला यायचं. तर माझ्याकडून लीन करताना बाईक दुसऱ्या लेनमध्ये गेलेली, पण वेळेचं गांभीर्य पाहून मी प्रॉपर लेनमध्ये रिटर्न बाईक घेऊन आलेलो आहे आणि मग पुढे कोणताही धोका नाही पत्करला. टँक फुल केल्यानंतर दोनशे पंधरा किलोमीटर बाईक चाललेली आहे आणि आजची आपली रनिंग झालेली ते एकशे चोपन्न किलोमीटर. आणि आता जरा ॲव्हरेजकडे बघून चेहऱ्यावरती आता हसू येत आहे. तीस पॉईंट दोनचा ॲव्हरेज द्यायला लागलेली बाईक आणि सकाळपासून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, मॅक्झिमम अठ्ठावीस.
क्या हुआ?
मेरे दोस्त का रेस्टोरेंट है, अच्छा खाना है उधर, अंदर है थोड़ा सा सौ मीटर।
कहाँ पे है?
चलो मैं घूमकर आता हूँ, मैं भी गया नहीं ऊपर में कभी।
चलो फिर.
आता आपण जेवणासाठी आलेलो आहोत. आज आम्ही फक्त दोनच रायडर संडे राईडसाठी निघालेलो, पण संडे राईडमध्ये पण खूप एन्जॉय केली आज राईड. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहात की आम्ही ट्रॅक रेसिंगसुद्धा केली, ड्रिफ्टिंग बघितली. रायडर्स विथ विंगच्या पूर्ण टीमला मला आता एकच प्रश्न विचारायचा आहे आणि त्यांनी मला ते कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे की तुम्ही ट्रॅक रेसिंग मिस केलीत ना आज? तुम्हाला पण वाटत असेल ना आता की आम्ही पण आता त्या ट्रॅकवरती असायला हवं होतं आणि तुम्ही सर्व असतात ना तर अजून मजा आली असती. असे चान्स वारंवार येत नाहीत, म्हणून मी म्हणतो तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. पण आता आपल्या गावामध्ये पोचलेलो आहोत. दोनशे बहात्तर किलोमीटरची रनिंग झालेली आहे आणि मी आता इथेच माझा व्हिडिओ संपवतो. तुम्ही आनंदी राहा आणि आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. चला भेटू परत पुन्हा.